फक्त स्वप्ने पाहून जगू नका, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत करा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. आपण जे काही जीवन जगतो त्याच्यावरती तुम्हाला बोलण्यासाठी आलोय आहे. पहा, लक्षात घ्या, जीवनामध्ये आजकालचं युग जर बघितलं, आजकालच्या युगातली मुलं बघितलं तर सर्वाधिक जास्त वेळ हे मोबाईलकडे देतात, पण स्वतःला वेळ देत नाही. त्याच्यावर आपण बोलणार आहोत, जेणेकरून आपल्याला जे काही अपयश येतं, यश येतं, याच्यामध्ये आपल्याला फरक माहिती असणं गरजेचं आहे. अपयश आला तर मुलं खचतात आणि मृत्यूच्या बळी पडतात. मृत्यूच्या बळी पडणं हे सगळ्यात मोठी चूक आहे. मृत्यूच्या बळी पडणं म्हणजे आपलं ते काही यश नाहीये. आपण जन्मलोच कशासाठी? आपण जन्म घेतला कशासाठी? आपले जे काही स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी जर तुम्ही मेहनत करत नसताल तर तुमच्या जिंदगीमध्ये जीवनाचा काय अर्थ आहे? यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला वेळ देणं गरजेचं आहे. तुमच्या यश प्राप्ती करण्यासाठी तुम्हाला अभ्यासाची गरज आहे आणि त्या अभ्यासाची गोडी लागण्यासाठी तुम्हाला तुमच्या सवयी बदलाव्या लागतील. आणि त्या सवयी नेमक्या कोणत्या आहेत तर त्या जाणून घ्या. जीवनामध्ये सर्वप्रथम आपल्याला आपल्यासाठी वेळ काढणं महत्वाचं आहे की मी माझ्या वेळेमध्ये मी मला स्वतःला प्रश्न विचारेल की मी काय करणार आहे, मी या जीवनामध्ये माझे कोणते स्वप्न आहेत आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला काय करावं लागेल आणि ते करण्यासाठी मी तत्पर आहे का, मी तेवढा वेळ देतो का, जर वेळ देत नसेल तर माझं स्वप्न कसं पूर्ण होईल. मग याच्यासाठी तुमच्या सवयी बदलाव्या लागतील. सर्वप्रथम तुम्ही जी काही सकाळची वेळ आहे तुमची, त्या सकाळच्या वेळेमध्ये तुम्ही तुमच्या शरीराला किती वेळ देता? अरे तुमच्या शरीराला जर तुमची वेळ देत नसताल तर मला सांगा, अभ्यास करण्यासाठी तुमची मनस्थिती काय राहणार आहे, तुमचं शरीर कसा साथ देणार आहे? त्याच्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक्सरसाइज करावं लागेल, तुमच्या शरीराला थोडासा व्यायाम द्यावा लागेल आणि व्यायाम देत वेळेस तुम्हाला थोडंसं मेडिटेशन सुद्धा करावं लागेल, जेणेकरून तुमचं मन एकाग्र राहील. मन एकाग्र राहिल्यानंतर आपल्या अभ्यासामध्ये गोडी लागते आणि अभ्यास केलेला आपल्या डोक्यामध्ये जातो, लक्षात राहतो. आणि याच्यासाठी आपल्या सवयी बदलाव्या लागतील. आणि जर तुम्ही बघितलं असाल, आजकाल मुलं जास्त प्रमाणामध्ये आपल्या बोली भाषेतून एवढं बोलतात की आपली एनर्जी वाया घालतात. आपल्याला दोन कानं का दिले आणि एकच तोंड काऊन दिलंय? कारण दोन कानं याच्यासाठी दिलेले आहेत की आपण जास्त ऐकावं आणि कमी बोलावं. जास्त ऐकावं आणि कमी बोलावं याचं कारण काय आहे? कमी बोलल्यानं तुमची एनर्जी कमी होत नाही तर वाढते, कारण तुमची एनर्जी सेव्ह होते तुम्ही कमी बोलल्यामुळे, आणि तुम्ही जास्त ऐकल्यामुळे इतरांचं तुम्हाला नॉलेज सुद्धा भेटतं. आणि आपण जास्त जर बडबड करत राहिलो तर आपली एनर्जी त्याच्यामध्येच वाया जाते. म्हणून कमी बोला आणि जास्त ऐकण्याचा प्रयत्न करा. जसं की एम एस धोनी म्हणतो, कम बोलो आणि ज्यादा सुनो, ज्यादा सुनो कम बोलो, असं जर बघितलं असेल एम एस धोनीनं सुद्धा वापरलेलं वाक्य आहे. मग हे जीवनामध्ये यश का प्राप्त करतात? विराट कोहली असतील, सचिन तेंडुलकर असतील, एम एस धोनी हे खेळाडू असतील, आणि त्याच्यामध्ये जर बघितलं अमिताभ बच्चन, यांच्यामध्ये नेमकं वेगळं काय आहे जेणेकरून आपल्यामध्ये नाही? तर तुम्ही पाहिलं असेल त्यांच्यामध्ये एक प्रकारची जिद्द आहे, पागलपण म्हणतो ना आपण, जिद्द, चिकाटी, पागलपण हे त्यांच्यामध्ये आहे. मग या गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचे आहे.
मग तुम्ही पाहिलं असेल अमिताभ बच्चन यांच्यामध्ये जिद्द कोणती होती? अरे बाबा, त्यांचे सतरा चित्रपट फ्लॉप झाले होते सुरुवातीचे. त्यांनी हार मानली नाही आपल्यासारखा हार मानून लगेच आपल्या जीवाला प्राण आपलं देणं हे नाही. त्यांनी जिद्द पकडली होती की मी एक दिवस माझा पडद्यावर हा चित्रपट सुपरहिट होणार म्हणजे होणार. आणि त्यांचा एक सुपरहिट झालाच, तो म्हणजे पहिला चित्रपट जंजिरा. जंजिरा चित्रपट त्यांचा फ्लॉप नाही झाला, सुपरहिट झाला, पण पहिले सतरा तर झाले. हार मानली का? नाही ना. इथं तर मेन गोष्ट आहे, तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला सुरुवातीची अपयशाची पायरी जरी आली तुमच्या समोर तर ती ऍक्सेप्ट करा, दुसरी जरी आली तरी ऍक्सेप्ट करा, तिसरी आली तरी ऍक्सेप्ट करा, पण एक दिवस यशाची पायरी शंभर टक्के येणार हे आपल्या जीवनामध्ये लिहिलेलं असतं. आणि कष्टाचं फळ हे नेहमी मिळतच असतं, उशिरा का होईना. तुम्ही म्हणता सर वेळ निघून गेल्यावर काय फायदा आहे? अरे वेळ निघून गेला का तू काय म्हातारा झाला का? साठ वर्षाचा झाला का? तू जर चार वर्ष पाच वर्ष मेहनत करू शकत नाही, तुला असं वाटतंय का चार महिने मेहनत केली म्हणजे मला सगळं भेटायला पाहिजे, एका वर्षात भेटायला पाहिजे? नाही ना. तुला मेहनत कर, एक ना एक दिवस तुला फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि तू जर अर्ध्या रस्त्यातून बाहेर जात असेल तर तुला यश कसं मिळेल रे? हा, यश मिळणार नाही ना. आणि तुझ्या जीवनामधील जे काही सवय आहे त्या बदलाव्या लागतील ना. स्वतःला वेळ दे. मोबाईल पासून थोडंसं आपण दूर गेलं पाहिजे. आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये आपण स्वप्न कोणते पूर्ण करण्यासाठी करणार आहोत त्याच्यासाठी मेहनत करावं लागेल. मग स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमच्या सवयी बदला. कोणत्या? सकाळी लवकर उठणे, आपल्या शरीराला स्वतःचा व्यायाम करणे, मेडिटेशन करणे, बरोबर आहे ना? ह्या सगळ्या गोष्टी आपल्या स्वतःलाच कराव्या लागतील, दुसरे कोणीच करणार नाही. स्वतःला वेळ देण्याचा महत्वाचा वेळ आहे सध्या. स्वतःला वेळ द्या आणि आपल्या जीवनाला कंटाळून मृत्युमुखीला बळी पडू नका. कारण हे सगळ्यात जास्त मेन आहे की तुम्ही जर संघर्ष करणार नाही तर तुमच्या जीवनामध्ये संघर्ष नसेल तर जीवनाला काही अर्थ नाही. ह्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. जीवनामध्ये संघर्ष केल्याशिवाय काही मिळत नाही, संघर्षाशिवाय पर्याय नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर जर तुम्हाला योग्य वाटला तर इतरांना शेअर करा आणि लाईक करा, अन्यथा करू नका. ठीक आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. अरे जीवनामध्ये बळी का पडता? अरे जीवनासाठी लागतंय काय? अन्न वस्त्र निवारा. हा तर भिकारी सुद्धा जगतो ना. अन्न वस्त्र निवारा हे बघून आपल्या जे काही नवीन आपले स्वप्न आहेत त्याच्यापेक्षा वेगळे काहीतरी आपल्याला करायचंय तर संघर्ष करावा लागेल ना. का त्या जीवनामध्ये तुला अन्न वस्त्र निवारा भेटत नाही? अरे बाहेर चालणारा भिकारी सुद्धा अन्न वस्त्र निवारा चांगल्या प्रकारे कमवू शकतो, ते बळी पडतो का? नाही ना. तर तुम्ही का बळी पडता? बळी पडण्याचं कारण आहे तुम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला संघर्षच करायचा नाही. अरे संघर्ष जिंदगीमध्ये नसेल, तुमच्या जीवनामध्ये नसेल तर काय उपयोग आहे? ह्या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागणार आहेत आणि याच्यासाठी तुम्हाला समोर जावंच लागणार आहे अडचणींना. आणि तुमच्या अभ्यासामध्ये मन लागण्यासाठी तुम्हाला थोडंसं सवयी बदला. तुमच्या अभ्यास करायचा आहे ना, मग सकाळी उठ लवकर, एक्सरसाइज कर, दोन घंटे तुझ्या शरीराला टाइम दे, एक घंटा जेवढा टाइम तुमच्या देणं होते तेवढा बस ना. चार चार घंट्याच्या ऐवजी दोन घंटे अभ्यास कर, का होत नाही? थोडंसं बाजूला ठेप एक तुझा मोबाईल घे ना दिवसभर बाकीचा मोबाईल, पण दोन दिवस तर अभ्यास कर.
अशा काही गोष्टी असतात की जेणेकरून परीक्षेच्या अगोदर किंवा परीक्षा अगोदर म्हणजे एक वर्ष असते, नंतर परीक्षा असते, आपल्याला अगोदरच माहिती असते, इतक्या दिवसामध्ये आपण अभ्यास करू शकत नाहीत. बरं, ह्या वर्षी नाही झालं, पुढच्या वर्षी होईल, त्याच्या पुढच्या वर्षी होईल, ह्या गोष्टी तर होतील ना का? एक ना एक दिवस तर यश मिळेलच ना. यश कधीच मिळणार नाही असं कधीच होत नाही. मला काही मुलांचे मेसेज आले की सर मला एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं, तीन वर्ष झालं, मला यश मिळत नाही. अरे बाबा तुला मिळेल, शंभर टक्के सांगतो मिळेल, पण प्रयत्न करत राहा. प्रयत्नाशिवाय काहीच मिळणार नाही. जरी व्हिडिओ हा आवडला असेल तर तुम्ही इतर मित्रांना शेअर करा. ओके.